हाय, नमस्कार मित्रांनो. बघा, मिस्त्री खिडकीचं प्लास्टर करायचं.
माऊली, माऊली,
एवढी थंडी वाजायली म्हणून खिडकी बसून घ्यायची. बघा, हे हे मिस्त्री प्लास्टर करायचं घराचं.
झोपेत येतो आता. बड्डेला कोण कोणाला बोलवलंय?
ही मिठ्या माझी केस वडायला बरा.
स्वागत आहे तुमचं, या.
ओ मिस्त्री, हाय की काय करता का?
हम्म.
हाय, हॅलो, नमस्कार मिस्त्री.
हम्म.
तर मित्रांनो, आता गंगा आणि निकिता दोघी आले आहेत. शीतलला जरा मदत करू लागणार आहे आणि बराच उशीर झाला, बाहेर पाऊस पण चालू आहे, त्याच्यामुळे इकडे बघा हा कागद लावून ठेवलेला आहे दरवाजाला, आतमध्ये पाणी येतं.
मिस्त्री लय कामात दंग आहेत बा. हे. <laughs>
बघा, खूप सारे फुलं विकत आणले होते आम्ही आज.
लय थंडी वाजायली मग बायकोला खिडकी बसायची.
आज निकिताने मस्त साडी घातली बरं का, आणि तिचा ड्रेस पण भारी आहे. या बॉक्स मध्ये मोतीचूर लाडू आणले, त्यानंतर अजून काय आणलंय हो?
एवढी हवा यायली खिडकीतून, लय हवा यायली. त्याला काय नाही बसवलं, काच नाही काय नाही. हे आता प्लास्टर करून घेतलं की खिडकी बसवा येते.
निकिताने घातली
त्याच्यानं मग प्लास्टर करून घ्यायले ते.
फरसाण आणले. 7:45 वाजले आता.
हे आमच्या टकलू बायला बी थंडी वाजायली ना, तरी टक्कल उघडच ठेवीतात.
माऊलीचे मामा ते सर्व तिकडचे आजी आजोबा सर्व फॅमिली इकडे येणार आहे आता माऊलीच्या बर्थडे साठी.
हे सगळं खाली
कोणचं कुठे आहे कोणचं?
माऊली उठा,
उठा उठा, बर्थडेला माणसं आले, उठा.
बाथरूम मध्ये आहे.
आले, उठा उठा, नवीन कपडे घालायचे. अय्या, लय झोप सुटली होती, दिवसभर झोप. उठल्यावर किती काय सांगितलं वाण्या
हे सगळं खाली झालंय, मालच माल.
तुला किती काय काय खायला आणलं. वा, लय दिवसांचे सगळे आले कपडे घालून नवीन. तुला पण नवीन कपडे घालून नाही.
उठ उठ उठ. बर्थडे बॉयला काही झोप आवराना. हे बघा झोपला. उठ, केक कापायचा. चला चला चला, फटाके वाजवायचे आपल्याला.
कुठं झाली तू मिट्टू?
उठ ना माऊ.
माती खाशीन मिट्ट्या, खाशीन ते खाली पडेल माल मटेरियल खाशीन. मलाच दोन कायली तू तर. इकडे ये, चल चल लवकर. ऐ ऐ ऐ ऐ ऐ ऐ, बापरे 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 बापरे. हात पुस याला, हात पुस पुस, हात याला पुस. हात भरून शिरबीड केले तिनं. ए मूर्ख मूर्ख मूर्ख.
आता नाही, सध्या लय अंगावर लोड आहे हो.
हे बघ, हे पाय, इकडे इकडे बघ काय ते मिट्या. हे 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 अजून गेली चिखल गोळा कर.
आता नेटच संपते. हा. ते मुसलमानावर तसं काय आधीपासून हातावर.
संप्रदाय बाहेर जाऊ. हो, असं आहे माशी.
ती म्हणाली काम करायचं सोडून कुठं बसले होते जाऊन, ती विचारायली तुम्हाला पा. हाय की बेटू, तू विचारायली की ते बघा हो म्हणा, हा म्हणाली ती. विचार पप्पाला कुठं जाऊन बसले होते म्हणा. अरे रे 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 रे, हे घे, हे घे, चिवतायचं खेळायला घे तुला, ते घे, हे घे, हे पाय, हे हे धर तुला, हे हे काय बनवलंय कोई नो, छान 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 घे. काय बनवलं मा? शिवनं बनविलेले मोदक गिदक सगळं टाकी ते तर मोडून तोडून. हे क्लेचं बनवलेलं. हे हे इथं खाली एवढा गर्दा पडाय म्हणून तिला उतरू देणार पलंगाच्या खाली, पण हिला जवळच ना, सारखी खाली पळायली खायला चिखल माती. आहे का ना मिठ्या? मिठू मिठू, हे बघा मिस्त्री काम करायले, मिस्त्रीच चकाचक करायले, चकाचक. तेवढं बोजून टाकायले का मग ते कसं बसणार? हा
काय
ते खालची साईड पूर्णच बुजायले.
बसतंय बसतंय.
हा तसंच त्याच्यावर अजून फरशी येणार आहे की वाटतं.
काय केलंस बघू दे. हा हा, खाल्लं काय ग तिनं? हा कर बा, थो ठेवून देऊ चिवे सिक्कल हे. ही खायली, हिला काही कळत नाही, काही कळत नाही, काही तोंडातच घालीत राहती मूर्ख कुठली. एक काढ की एक तोंडात घालण्यावर राहती. काय आता ते कशी तोंडात घालू नको ते. हा काढ काढ.
उडी आली नाही.
बघा मला उलट फिरून मारी ती आहे का? हे काढते तोंडातलं, तोंडातलं काढा, तोंडातलं काढा. मिट्या कसं व्हायले, कसं व्हायले?